सध्या valentine week सुरू आहे. या आठवड्यात rose day, propose day, chocolate day, teddy day आणि प्रॉमिस डे साजरे करण्यात आले. त्यानंतर आज hug day साजरा केला जात आहे. अनेकांना hug day आणि किस डे मध्ये गोंधळ आहे, मात्र आज hug day आहे. प्रेमी युगल हा दिवस अतिशय उत्साहाने साजरा करतात. परंतु तुम्हाला हे माहिती आहे का की मिठी मारण्याचे अनेक फायदे देखील आहेत? हे थोडं विचित्र वाटेल पण हे खरं आहे. आलिंगन केल्याने प्रेम, काळजी, आनंद, दुःख, विश्वास यांसारख्या भावना एकमेकांपर्यंत पोहोचतात. ज्या गोष्टी कधी कधी शब्दात सांगणं अवघड असतं त्या मिठी मारून सहज सांगता येतात. hug day हा व्हॅलेंटाईन वीकचा एक भाग आहे आणि दरवर्षी 12 फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डेच्या 2 दिवस आधी हा डे साजरा केला जातो. या दिवशी लोक एकमेकांना मिठी मारून प्रेम व्यक्त करतात. हग करण्याचं कारण म्हणजे फक्त प्रेम व्यक्त करणं एवढंच नसलं तर या जादूच्या झप्पीचे अनेक फायदे आहेत. त्याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, वनइंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एखाद्याला मिठी मारल्याने विश्वासही निर्माण होतो. कोणाला धीर द्यायचा असेल तर त्याला मिठी मारली जाते. काळजी व्यक्त करण्याची देखील मिठी मारणं हा उत्तम प्रकार आहे. एखाद्याला प्रेमाने मिठी मारल्याने एकमेकांशी नातं घट्ट होतं. तुमचा आनंद द्विगुणित होतो. मिठी मारल्याने तणाव आणि चिंता देखील काही प्रमाणात दूर होतात. वैज्ञानिकांचे अभ्यास देखील मिठी मारण्याचे अनेक फायदे सांगतात. मिठी कॉर्टिसोल आणि तणाव हॉर्मोन्सची पातळी कमी करतात. तसेच यामुळे वेदना कमी होतात आणि स्नायूंना आराम मिळतो. मिठी मारल्याने मूड सुधारतो. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीची काळजी वाटत असेल आणि कोणी तुम्हाला मिठी मारत असेल तर तुमचा तणाव काही काळ कमी होतो. मिठी मारल्याने आनंदी हॉर्मोन्स बाहेर पडतात, जे मूड सुधारवतात. मिठी मारल्याने तणाव देखील दूर होतो. याचं कारण असं की जेव्हा तुम्ही एखाद्याला मिठी मारता तेव्हा शरीरातील कॉर्टिसोलची पातळी कमी होऊ लागते. त्याला स्ट्रेस हॉर्मोन्स देखील म्हणतात. कॉर्टिसोल हॉर्मोन कमी केल्याने तणाव आणि चिंता यांसारख्या समस्या कमी होतात. मिठी मारल्याने शरीरातील रक्ताभिसरण सुधारतं. संपूर्ण शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा योग्य प्रकारे होतो. त्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो. मिठी मारल्याने ऑक्सिटोसिन बाहेर पडतो, ज्याला विज्ञानात कडल हॉर्मोन्स म्हणतात. यामुळे शरीराला आराम मिळतो. मिठी मारल्याने हृदयाचं आरोग्य सुधारतं. यामुळे तुम्हाला अधिक आनंदी आणि सुरक्षित वाटतं. आलिंगन शरीरासाठी ध्यानाचं काम करतं. त्यामुळे मन शांत होतं आणि शांती मिळते. त्यामुळे मनही प्रसन्न होतं. दररोज मिठी मारल्याने स्मरणशक्ती तीक्ष्ण होते. हे शरीरातील अँटीटोसिन हॉर्मोन सोडतं, ज्यामुळे मन तीक्ष्ण आणि तणाव कमी होतो. म्हणूनच दररोज मिठी मारणं महत्वाचं आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका.